हाय, हॅलो, नमस्ते. मी मृणाली, Mrunali Ayan चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मॉर्निंग झालेली आहे, 9 वाजून गेलेले आहेत. मी वरती आलेली आहे. मी घेत आहे चहा नाही तर गरम पाणी, कारण रात्री खूप इकडे जरा वारा जरा जास्त आहे आणि कोरडा वारा आहे. सो तहान खूप लागत होती आणि घसा सुकत होता. सो कोल्ड्रिंक पिणं झालेलं आहे आणि त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर घसा बसलेला आहे, अक्षरशः वाट लागलेली आहे. सो म्हटलं जरा पाणी पिते गरम गरम, थोडं तरी बेटर वाटेल. आयान उठलेले आहे खाली आणि बाकीचे सर्व उठलेले आहेत. सो यानंतरचं काय आहे ते चहा पिणं वगैरे मी तुमच्याशी शेअर करीन. आता सध्या मी जरा शांतपणे हा मोमेंट एन्जॉय करते आणि चाफ्याची फुलं दाखवते मी. चाफ्याची फुलं, या चाफ्यावर चढून आम्ही खेळायचो. मजा मजा. आणि बघा किती शेंगा लागल्यात. हे बघा, बऱ्याच काढल्यात शेंगा, भरपूर शेंगा लागल्या. मम्मीची चाललेली आहे चहा आणि आमच्या आता फ्रेश होणं चाललेलं आहे.
ती पण आहे.
मला ही पाहिजे,
ती पडली नाही का अजून? हा.
पण ना ते हे वाटते मला.
अजून.
आवाजात आलेले आहेत आणि मी शेंगा काढलेल्या आहेत घरी नेण्यासाठी. सो ह्या शेंगा आहेत, ह्यातल्या काही मम्मीला पण द्यायच्या आहेत. आणि आता मी जात आहे खाली चहा प्यायला. हे बघ किती छान दिसतंय ना शेत. पावसाळ्याचं पण तेवढं छान दिसतं आणि उन्हाळ्याचं पण जेव्हा ते गवत पिकतं तेव्हा पिवळं पिवळं होतं, तर ते उन्हाळी सोनं असतं, खूप छान वाटतं.
नाही, खाली आहे बोलला.
पुरी गरम करणं चालू आहे, चहा आणि ही आहे आमची चहा.
गुळ ना.
हा खाऊ आणि ही चहा आणि हे आम्ही पब्लिक. ए बर्फ
त्याच्या मानेवर टाकतोय.
कोणाच्या? ओय. आणि ही पब्लिक आमची. त्याच्यावर लाव. ए, आया. मी पण आली पाहिजे ना व्हिडिओ मध्ये. आम्ही आलेलो आहोत किसन मामाच्या इथे वरती, दाखवते व्ह्यू. बैठा हुआ बाबू <laughs> आमचा ओमकार. आणि हे आहे इथला व्ह्यू, हे पहा मस्त मस्त. ए पण पाय हे होत आहेत तिथे. आणि हे आई आमची बाजू, इकडे टॉयलेट वगैरे. मला वाटलं वारा येईल इकडे.
मस्त मोठी गॅलरी आहे.
हा खूप मोठी आहे. आणि शुभम बोलला हा इथनं एवढा तिकडे पुढे पुढेपर्यंत वाढवायची इकडे.
हे आणि सोनू व्ह्यू एन्जॉय करतोय. पण किती वाजले असतील ग आता? 11 वाजत आहे आणि 11चं ऊनही इथे खूप जास्त आहे. हे बघा, पाहू शकता देऊळ मस्तपैकी, हा डोंगर आणि हे मस्तपैकी या साईडला इकडे गाव. ते इथनं पूर्णपणे या साईडने दिसतं छानपैकी. हा एक आंबा आहे, हा नसता तर इकडचं पण दिसलं असतं. आमचं काय चाललंय बघा. चला आता मी पण व्यवस्थित उतरते. व्हिडिओ करत करत उतरली ना तर वाट लागेल. आणि डार्क सर्कल किती झाले, हालत खराब. सध्या नाही हो.
माझा फोन स्विच ऑफ.
अहो लाईटच गेले ना त्याच्यामुळे.
म्हणून तुझा चालू आहे काय?
माझं हे बघा. तो 1 वाजून 5 मिनिट झालेले आहेत. आम्ही आता निघत आहोत आणि ऑलमोस्ट सगळ्यांची तयारी झालेली आहे. आयांचं फक्त थोडंसं काम राहिलेलं आहे, त्यानंतर आम्ही निघणार आहोत. आणि वेळ झाली आता तुमचा निरोप घेण्याची. आमचं सगळं आवरावर चाललेलं, त्याच्यामुळे व्हिडिओ काही बनवता आली नाही आहे. सोमिल फोनवर बोलत होता, आताच ठेवलेला आहे फोन. मी देवळात जाऊन आलेली आहे आयांबरोबर. मी देऊळ दाखवते तुम्हाला. का देऊळ कसं आहे. आयांचं चाललेलं आहे खेळणं आहे, कार्यक्रम आहे. आणि हे आहे देऊळ, दत्त मंदिर पाचाड. आधी फार जुनं मंदिर होतं. हे घंटा वाजवलेली अजून तशीच. सो हे बघा, हे आहे दत्त मंदिर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि हे आहे दत्तगुरूंची मूर्ती. छान छान खूप साऱ्या आठवणी आहेत मंदिरातल्या, पण आधी मंदिर वेगळं होतं. आणि हे स्वामी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. आणि हे आहे चैतन्य नवनाथ मित्र मंडळ पाचाड. आणि हे बघा, हे फर्स्ट नाव जे लिहिलेलं आहे हे माझ्या आजोबांचं आहे, कैलासवासी नारायण गोपाळ परब. भूदान आहे. ही जागा आहे दत्त मंदिराची जागा आहे ती माझ्या आजोबांनी दिलेली आहे. तर इथे लिहिलेलं आहे, इथे फर्स्ट नावच आहे इकडे वरती फर्स्ट इकडे का त्यांनी भूदान केलेलं आहे इथे. आणि बाकी मग सगळ्यांची नावं. आणि हे जे आहे हे पण इथे पण आजोबांचं नाव लिहिलेलं आहे त्या साईडला पलीकडे, नारायण गोपाळ परब. आणि आज आहे गावामध्ये हळदी कुंकू, सो तिकडे भाषणं वगैरे चाललेले आहेत तिकडे. आता मी इथूनच तुमचा निरोप घेते दत्त महाराजांच्या मंदिरातूनच. चला तर मग मी मृणाली तुमची रजा घेते. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत तुमच्या भेटीस येईन. तोपर्यंत बाय. जी पब्लिक निघालेली आहे आयन आणि आमची पब्लिक.
हा मग काय,
हो झालं, बाय बाय. तर मग आम्ही निघत आहोत. गणपती बाप्पा
मोरया!
Very good. Bye bye bye. Shubham मामा, बाय. शुभम मामा, बाय कर. बाय.
चल चल चल.
Bye bye.